धरणगाव येथील कलाकार समाधान माळी हे समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित. धरणगाव शहरातील सुवर्ण महोत्सवी शाळा महात्मा फुले हायस्कूलचे माजी विद्यार्थी व मनसे शहर उपाध्यक्ष तथा चित्रपट सेनेचे तालुका अध्यक्ष समाधान सुरेश माळी यांना नुकतंच पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात ‘कला समाज भूषण दोन हजार पंचवीस’ या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. समाधान माळी यांनी विविध मराठी व अहिराणी चित्रपटात काम केलं असून दिग्दर्शक म्हणून देखील काम केलंय. त्यांच्या या कार्याची दखल घेत रामनवमी निमित्त झालेल्या स्वराज्य फिल्म प्रोडक्शन व जीवाजी महाले फाउंडेशन आयोजित कार्यक्रमात गिरी एस राज तसेच ओबीसी नेते लक्ष्मण हाके, ज्येष्ठ सिने अभिनेता सुनील नाना गोडबोले यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार देण्यात आला. प्रसंगी आगामी चित्रपट वैराटचे पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं. वैराट या चित्रपटाचं दिग्दर्शन गिरी एस राज, स्वराज्य फिल्म प्रोडक्शन यांनी केलंय. याच कार्यक्रमात समाधान माळी यांना अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलंय.
ए गोट गोट नाचोर म्हणती, बियर घेऊन सारी गलती होऊन पकट झाली मायला जाग्यावर पलटी. नाचून नाचून इचर फाटली तरी बी थांबत नाही याची बाटली. चकण्याला आणली भाऊनी सुकाट, चकण्याला आणली भाऊनी सुकाट. वैराट वैराट झालं वैराट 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 झालं वै.
धन्यवाद. वैराट.
Loknayak News.